नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंगेश साबळे यांना मिळालेली मतं किती आहेत? तर जिल्हा परिषद पंचायत समिती फुलंब्री सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस फेर फेरीनिहाय मिळालेली मतांची संख्या ही अधिकृत आकडेवारी आहे आणि निवडणूक विभाग बावीस वडोद बाजारची ही आकडेवारी आहे. तर यामध्ये मंगेश साबळे यांना दहाव्या फेरीच्या अखेरीस सात हजार आठशे शहाऐंशी मतं मिळाली होती, तर अकराव्या फेरीच्या अखेरीस आठ हजार दोनशे सदोतीस मतं मिळालेली आहे. त्यात कविता मंगेश मोटे मेटे यांना सात हजार सहाशे सात मतं मिळालेली होती दहाव्या फेरी अखेरीस, तर अकराव्या फेरी अखेरीस आठ हजार चोवीस मतं मिळालेली होती. तर गोपाळ राधाकृष्ण वाघ यांना नऊ हजार तीनशे पन्नास मतं हे दहाव्या फेरीच्या अखेरीस मिळालेली होती, तर अकराव्या फेरीच्या अखेरीस नऊ हजार आठशे सतरा मतं त्यांना मिळालेली आहे. तर मंगेश संजय साबळे यांना सात हजार आठशे शहाऐंशी मतं दहाव्या फेरीच्या अखेरीस मिळालेली होती, तर अकराव्या फेरीच्या अखेरीस आठ हजार दोनशे सदोतीस मतं मिळाली आहेत. दुसऱ्या क्रमांकाचे ते उमेदवार ठरलेले आहेत. तर गोपाळ वाघ गोपाळ राधाकिसन वाघ हे नऊ हजार आठशे सतरा मतं घेऊन विजयी या ठिकाणी झाल्याचं समोर येत आहे. त्याचबरोबर वडोद बाजार पंचायत समिती गणात रमेश पवार यांना तीन हजार सहाशे त्र्याहत्तर मतं, सर्जेराव मेटे यांना पाच हजार पाचशे चौऱ्याहत्तर मतं, राजू म्हस्के यांना चार हजार आठशे वीस मतं, तर नीता आहेर तळेगाव पंचायत समिती गणामधनं नीता आहेर यांना तीन हजार एकशे एक्कावन्न मतं, सविता कोलते यांना चार हजार नऊशे एक्क्याऐंशी मतं, अनिता जीवराग यांना तीन हजार तीनशे अठ्ठेचाळीस मतं, मनीषा गव्हाड यांना तीनशे एक मतं, तर नोटाला एकशे चार मतं आहेत. तर मंडळी, नऊ हजार आठशे सतरा मतं घेत गोपाळ राधाकिसन वाघ हे वडोद बाजार जिल्हा परिषद गटामधनं विजय साजरा करतात, तर मंगेश साबळे यांना दुसऱ्या क्रमांकाची आठ हजार दोनशे सदोतीस मतं मिळालेली आहे. तर ही आकडेवारी सध्या समोर आलेली आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती फुलंब्री सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस फेरी न्याय मिळालेली मतांची संख्या आणि निवडणूक विभाग बावीस वडोद बाजार इथली ही अधिकृत आकडेवारी आम्ही तुमच्या समोर सादर करतो आहोत.